नमस्कार मंडळी सातारा न्यूज परिवाराकडून तुम्हा सर्वांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा सातारा न्यूज खास महिलांसाठी घेऊन आलाय गौरी गणपती सजावट स्पर्धा या स्पर्धेमध्ये विजेत्या स्पर्धकांना मिळणार आहेत आकर्षक बक्षिसे I'm gonna die. जगासा तायन आरतु या विश्वासा पालन आरतु मोदकपयतु मङ्गलदाता भक्तजीतामना गोहिता महाद्वारया नगरे जातु नगरीचा नगरे जातु दैवत अमुता विनायका तु दैवतमुता के गजानन <laughs> <laughs> विनायका हेde jaganana pavdinandana बाप्पा vinayaka bhajana he priya devata bappa vinayaka आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातरन न्यूजलाइन YouTube चॅनलवर सबस्क्राइब करा लाईक करा शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका